Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरच्या ईदगाह मैदानात पॅलेस्टाईनचा झेंडा, पोलिसात गुन्हा दाखल, तपास सुरू. शहरातील कोठला परिसरात असलेल्या ईदगाह मैदानाच्या संरक्षण भिंतीलगत असलेल्या महापालिकेच्या विद्युत खांबावर पॅलेस्टाईनचा झेंडा विनापरवाना लावल्याचा प्रकार बुधवारी दुपारी घडला. कोतवाली पोलिसांच्या लक्षात ही बाब येताच तो झेंडा उतरवला गेला. या प्रकरणी महापालिकेचे कर्मचारी मुजमिल राजू पठाण यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली आहे. पॅलेस्टाईनचा झेंडा अहमदनगर शहरात लावण्याचे कारण काय? रमजान ईदच्या आदल्या दिवशी ईदगाह मैदानालगतच हा झेंडा का लावला? हा झेंडा कुणी आणला किंवा अहमदनगरमध्येच तयार केला गेला का? अशा विविध प्रश्नांची चर्चा शहरात सुरू आहे. याबाबत माहिती अशी की रमजान ईदमुळे कोठला येथील ईदगाह मैदानाची साफसफाई बुधवारी करण्यात आली. याच मैदानालगत असलेल्या एका विद्युत खांबाचा आधार घेत पॅलेस्टाईनचा झेंडा लावण्यात आला होता. हा झेंडा कुणी, कधी आणि केव्हा लावला याची माहिती नाही. परंतु कोतवाली पोलिसांनी याची माहिती मिळाल्यावर पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी पोलीस कर्मचारी आणि गोपनीय विभागातील कर्मचाऱ्यांना मैदानाकडे रवाना केले. पोलिसांनी हा झेंडा तात्काळ खाली उतरवून घेतला. हा झेंडा खूप मोठा होता. कोतवाली पोलिसांनी वरिष्ठांना याची माहिती दिली. पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि शहर पोलीस उपाधीक्षक अनिल भारती यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेतली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.